आज खाद्यजत्रेमध्ये मी घेऊन आलेली आहे crispy corn. हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने starter मिळतं तीच रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. वजनावरती पाचशे ग्रॅम corn घेतलेले आहेत आणि corn स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एका पातेल्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं आहे आणि corn आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाणी उकळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये corn घेणार आहोत. हे घेताना मी अमेरिकन corn घेतलेले आहेत. जर तुम्ही फ्रोझनचे corn घेतलेत तरीसुद्धा त्याला उकळून घेणं गरजेचं आहे. आता हे corn किती उकळायचे आहेत? घड्याळ लावून फक्त पाच ते सात मिनटं एवढंच corn उकळा. गॅसची फ्लेम ही हायवरती होती. कसं कळेल की corn हे उकळून व्यवस्थित झालेले आहेत? जेव्हा corn उकळणार तेव्हा ते पाणी शोषून घेतं आणि फुलतं चांगलं. ह्याचा अर्थ आहे corn आपले व्यवस्थित उकळून झालेले आहेत. खूप जास्त उकळायची गरज अजिबात नाही आहे. गरम पाणी फेकून द्यायचं आहे आणि एका चाळणीवरती आपल्याला corn काढून ठेवायचा आहे. कॉर्नमधले सगळं पाणी निथळून गेलं की त्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये घ्या. पातेलं थोडंसं पसरट असेल तर जास्त चांगलं. मी वन टीस्पून ब्लॅक पेपर लावलेला आहे. परत थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, कारण सुरुवातीला मीठ जे आपण टाकलं होतं ते पाण्याबरोबर निघून गेले. आता ह्याच्यामध्ये समप्रमाणामध्ये कॉर्नफ्लोअर आणि मैदा टाकायचा आहे. सुरुवातीला दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर टाकलेले आहेत आणि दोन चमचे मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे रेग्युलर मैदा. मी टेबलस्पून हा मोठा चमचा यूज केला होता. हाताने नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, corn वरती खाली करत करत आपण सगळ्या कॉर्नला मैदा आणि कॉर्नफ्लोअर लावून घेणार आहोत. एकदा का मैदा आणि कॉर्नफ्लोअर लावून झाला की त्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनटांनंतर मी त्याच्यावरती दोन ते तीन टेबलस्पून पाणी टाकलं होतं. आपण दोन वेळा त्याला कॉर्नफ्लोअर आणि मैदा लावणार आहोत. परत मी एक टेबलस्पून कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे आणि परत एक टेबलस्पून मी मैदा टाकलेला आहे. कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं जे प्रमाण आहे हे समसम असणं गरजेचं आहे. पहिल्यांदा जेव्हा कॉर्नफ्लोअर आणि मैदा लावला होता तेव्हा मी दहा मिनटं त्याला तसंच सोडलं होतं, हे लक्षात घ्या. आणि नंतर त्याच्यावर थोडासा हपका पाण्याचा मारला होता आणि परत एक टेबलस्पून मी कॉर्नफ्लोअर आणि मैदा लावून घेतला. तयार झालेत आपले corn डीप फ्राय करण्यासाठी. हे सगळं करत असताना बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवरती तेल आपल्याला गरम करायचं आहे. तेल मीडियम फ्लेमवरती गरम झाल्यानंतर हे corn आपल्याला तळून घ्यायचे आहेत. प्रिकॉशन घ्या, जेव्हा corn तळतो ना त्यावेळेला हे पॉपकॉर्नसारखे अंगावरती उडण्याची शक्यता असते, त्यामुळे वरती एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण हा पूर्णपणे झाकून नाही ठेवायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत थोडी बाजूला मी जागा ठेवली होती जेणेकरून वरती वाफ लागणार नाही. corn हलकेसे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. साधारणतः पाच मिनटं लागतात.
जास्त प्रमाणात टाका, पहिल्यांदा दाखवायचे होते पण थोडेसे मी कमी टाकले होते. गॅसची फ्लेम ही मीडियमवरती ठेवणं गरजेचं आहे. गॅसच्या फ्लेमला जर तुम्ही स्लो केलं तर काय होईल, हे corn खूप ऑइल पिऊन घेईल. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम ही मंद आचेवरती असणं गरजेचं आहे. corn तळले की त्याचा हलकासा कलर चेंज होईल, याचा अर्थ आहे मस्त crispy corn आपले तळून झालेले आहेत. जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल, जर तुम्हाला corn तळायचे नसतील तर जेव्हा आपण corn शिजून घेतो त्याचवेळी त्याच्यामध्ये चाट मसाला आणि कांदा टाकून तुम्ही ते corn chat म्हणून खाऊ शकतात. पण आपण इथे हॉटेल स्टाईल crispy corn बनवतोय, त्यामुळे तळून घेणं गरजेचं आहे. आता तुम्हाला तळलेले खायचे आहेत की नुसते उकडलेले खायचे आहेत हे तुमच्यावरती आहे. दुसरी बॅच, पहिली बॅच बघा किती मस्त क्रिस्पी झालेली आहे. दुसऱ्या बॅचमध्ये मी सगळे corn एकत्र टाकलेले आहेत. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघतायत सतत चमच्याने मी हलवत हलवत झाऱ्याने त्याला वर खाली करते. असं करणं खूप जास्त गरजेचं आहे. असं केल्याने corn हे एकसारखे नीट क्रिस्पी होतात. झाकून ठेवणंसुद्धा गरजेचं आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही corn डीप फ्राय कराल वरती थोडंसं एखादी प्लेट किंवा ताट ठेवणं गरजेचं आहे. आणि ताट पूर्णपणे झाकून नाही ठेवायची, थोडीशी त्याला जागा ठेवायची. तयार झालेत आपले सगळे crispy corn तळून. आता आपण एक तडका लावणार आहोत. मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत चवीप्रमाणे, पातीचा कांदा घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतली आणि एक कांदा बारीक कापून घेतला आहे. तुम्ही हे सगळं कच्चंसुद्धा मिक्स करून घेऊ शकतात, पण असं थोडीशी फोडणीमध्ये टाकलं ना तर खूप अप्रतिम लागतं. एक टेबलस्पून तेलामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात, कांदा टाकलेला आहे आणि इथे कांदा आपल्याला शिजवायची गरज नाही आहे, फक्त कांदा आपण हाय फ्लेमवरती परतणार आहोत. यावेळेला माझी पॅनची जी फ्लेम आहे ही हाय फ्लेमला होती. कांदा टाकला आहे, परतून घेतला आहे आणि तळलेले corn सगळे ह्याच्यामध्ये मी ॲड केलेत. परत चवीपुरतं मी त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर टाकले. माझ्याकडे चाट मसाला होता, वन टीस्पून चाट मसाला टाकलेला आहे आणि एक अर्धा लिंबू मी पिळून टाकलेला आहे. चाट मसाला ऑप्शनल आहे, जर चाट मसाला नसेल तर काही हरकत नाही आहे, कारण वरतून आपण लिंबू तसं पण पिळणारच आहोत. तळलेले corn टाकूया हाय फ्लेमवरती. सगळं पटापट मिक्स करायचं आहे. अतिशय अप्रतिम चवीचं हा corn chat किंवा crispy corn आपले तयार झालेले आहेत. खाद्यजत्रेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, फेसबुक चॅनलला लाईक करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पातीचा कांदा हा ऑप्शनल आहे, हा फक्त सजावटीसाठी मी मिक्स केला होता. तयार झालाय अप्रतिम चवीचं crispy corn. शेवटला लिंबाचा रस टाकला.